Audio Jungle. Audio Jungle.
Gita जयंतीनिमित्त मराठवाड्यातील चाळीस शाळेतील तीस हजार विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस केले गीतेचे पठण. कैलासवासी नाना पालकर प्राथमिक शाळा, भाऊराव नगर, पावडेवाडी रोड, नांदेड यांचा एक नवीन रेकॉर्ड. आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नांदेड येथील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित कैलासवासी नाना पालकर प्राथमिक विद्यालयात गीता जयंतीनिमित्त श्री भगवद्गीता बाराव्या अध्यायाचे सामूहिक पठण करण्यात आले. विशेष म्हणजे भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे सर्व संस्कार केंद्रातील विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सकाळी नऊ ते दहा या वेळात गीता पठण केले. या प्रसंगी प्रारंभी श्री भारतमाता, छत्रपती शिवाजी महाराज व भगवान श्री कृष्ण व श्री भगवद्गीता ग्रंथाचे पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा शालेय समिती सदस्य, मुख्याध्यापक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे नियोजन केलेल्या या उपक्रमातील भूमिका प्रास्ताविकातून सौभाग्यवती कल्पना कांबळे यांनी व्यक्त केली. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी श्री भगवद्गीता बाराव्या अध्यायाचे मुखोद्गत सामूहिक पठण केले. आशीर्वचन देताना प्रमुख अतिथी श्री यज्ञेश्वर लाटकर यांनी विद्यार्थ्यांना कोणतीही गोष्ट प्रयत्नाशिवाय मिळत नाही तर सातत्याने प्रयत्न करण्याची शिकवण आपल्याला गीता देते असे विचार मांडले. यावेळी चिन्मय मिशनचे श्री धुळे, भाश्री प्र शाखा नांदेडचे अध्यक्ष डॉक्टर अर्जुन मापारे, शालेय समिती सदस्य डॉक्टर गणपत कहाळेकर, श्री अनिल डोईफोडे, श्री संतोष कुलकर्णी, शाखा नांदेडचे सदस्य श्री अभय श्रंगारपुरे हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी नांदेड शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नगर कारवाई मारुती कमळापुरे, उपनगर प्रमुख श्री अमोल पाटणकर, घोष प्रमुख श्री परवीन कुलकर्णी, राष्ट्रसेविका समितीच्या सौभाग्यवती अंजली माजलगावकर, दैनिक पुण्यनगरीचे श्री कृष्णा उमरीकर, टी व्ही नाईनचे श्री संघरत्न पवार, समर्थ उपासक करुणा सिद्धांती तसेच मुख्याध्यापक श्री रमेश सातपुते, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन व ऋण निर्देश सौभाग्यवती श्रुती देशपांडे यांनी केले. कल्याण मंत्रांनी कार्यक्रमाची सांगता झाली. पहा ही रिपोर्ट.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई यांच्याकडून गीता जयंतीच्या निमित्तानं एक कार्यक्रम घ्यायचा असं ठरवलेलं आहे की गीतेचा बारावा किंवा मग पंधरावा अध्यायाचं पठण होणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांकडून मराठवाड्यामध्ये जेवढ्या शाखा आहेत ह्या सगळ्या शाखेमधनं बालवाडीपासून ते पी जीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडनं जवळपास तीस हजार विद्यार्थ्यांकडनं बारावा किंवा पंधरावा अध्यायाचं मुखोद्गत पठण नऊ ते दहा या वेळेमध्ये होणार आहे आणि त्याचं नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होण्याची शक्यता आहे.
या संदर्भाने भारतीय शिक्षण प्रसारक संस्था गेल्या अनेक वर्षापासून गीतेच्या संदर्भाने नियोजन पुस्तिकेमध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी देते. त्याचाच एक भाग म्हणून आजही आपल्या शाळेतही कैलासवासी नाना पालकर शाळेमध्ये जवळपास साडेतीनशे विद्यार्थी शिशुवाटिकेपासून ते आठवीपर्यंतचे सकाळी साडेआठला विद्यार्थी इथं आलेले आहेत आणि नऊ ते दहाच्या या वेळेमध्ये या गीतेच्या बाराव्या अध्यायाचं पठण झालेलं आहे. यासाठी अनेक लोक वेदशास्त्र संपन्न महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबर संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. संघ परिवारातील विविध आयामाचे प्रतिनिधी आणि माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मला वाटतं की या सगळ्या वातावरणाचा विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यावर नक्कीच परिणाम होणार आहे. सगळ्यांनी या सगळ्या तत्वाचा आपल्या पण आयुष्यामध्ये अंगीकार करावा आणि जर नवीन पिढी आपल्याला चांगली निर्माण करायची असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न आपल्या शाळेमधून केला.